लक्ष करून लक्ष्मणला ताकद दिली जाते.
एक लक्षात रा, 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 रा. काय नाव घेतलं रे सकाळ सकाळी गणपती या देवळा देवा. अरे दोनशे सत्तर मत आहे ते त्याला दोन वेळा उभा राहिले.
बात तो सही है.
आमदार क्या दोन त्यांनी लढवल्या, दोनशे त्र्याहत्तर एकदा तीन दोनशे सदुसष्ट एकदा आकडे काढून बघ. लक्ष्मण माझा दोस्त आहे, तो काय आहे पात्र, महाविचित्र पात्र आहे. माझ्याकडे येणार म्हणणार बापू मी धनगर आहे, मी उभा राहिलो का तुम्हाला फायदा होईल. गणपतरावकडे जाणार, ती धनगर बापूकडे जी जाते ती त्यांनाच फक्त मी मतं बघ. असल्या भानगडी करून राजकारण करणारा ती माणूस आहे, ते काय घेऊ नका. ते पात्र म्हणजे लक्ष देण्यासारखं नाही. मतदारसंघातून चौकशीही करा.